लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी त्र्यंबकेश्वरला ब्रह्मगिरी प्रदक्षिणेसाठी दाखल होणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातर्फे 270 जादा बसगाड्यांचं नियोजन महामंडळाने आखले आहे. यापैकी 190 बसगाड्या नाशिकच्या नवीन CBS बसस्थानकाकडून सुटतील, तर 50 गाड्या खंबाळा येथून खाजगी वाहनांचा प्रवेश बंद ठेवला असल्याने भाविकांना वाहनतळावर आपले वाहन उभे करत ST किंवा सिटीलिंकच्या बसने प्रवास करावा लागणार आहे. तसेच शहरासह उपनगरीय भागातून येणाऱ्या भाविकांना नवीन CBS बसस्थानकावरून बस उपलब्ध होतील. महामंडळातर्फे या संदर्भातील नियोजन आखण्यात आले आहे. तुषार ठेपले, nashik news, Nashik.